सातारा शहराची हद्दवाढ झाल्यानंतरचं नगरपालिकेचं पहिलं इलेक्शन आहे आणि सातारा शहराला एक ऐतिहासिक वारसा आहे. तो वारसा जपत असताना सातारच्या एकूणच ज्या काही बेसिक गोष्टी आहेत त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आज चांगली परिस्थिती गेल्या पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये झालेली आहे. मोठा निधी केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून मिळालेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सातारा शहराला या दोन्हीकडून, मोठे दोन्ही राज्य आपले आहेत त्यांच्याकडून आणि भारतीय जनता पार्टीच्या स सरकारकडून मोठ्या प्रमाणामध्ये निधी अपेक्षित आहे. त्यामुळे सातारा शहराला एक मोठं विजन अस विजन आपल्याला ठेवून काम करावं लागेल, एक मोठी ब्लूप्रिंट करावी लागेल आणि तरुणांच्या प्रश्नांवर खास करून आपल्याला काम करावं लागेल. विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, छो छोट्या मुलांचे, जसं कराडला आपली शाळा क्रमांक एक, शाळा क्रमांक तीन म्हणून आहे, ज्या शाळेमध्ये पंधराशे सोळाशे मुलं एका शाळेमध्ये शिकतात आणि त्यांच्यासाठी मुलींसाठी स्वतंत्र अशा प्रकारची व्यवस्था, अगदी सिटी बसची व्यवस्था केली आहे. एक नगरपालिकेची शाळासुद्धा अशा प्रकारे जर काम करत असेल तर मला वाटतं सातारमध्ये सुद्धा हे अवघड नाही आणि निश्चितपणानं सातारला इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर आणि तरुणांच्या प्रश्नावर आपल्याला काम करावं लागेल. रोजगाराचा मोठा प्रश्न आहे, पण दोन्ही राज्यांनी आता यासाठी पुढाकार केलेला आहे. आदरणीय खासदार साहेब आणि मंत्री महोदय या दोघांच्या माध्यमातून साताराला विकासाची मोठी संधी आहे आणि मला जर संधी मिळाली तर एक तरुण चेहरा म्हणून सातारा शहराचा चेहरा मोहरा इकडच्या काळामध्ये बघताय अनेक आता थोडंसं सगळीकडेच वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं वाहतूक कोंडीचा प्रश्न होत आहे, पार्किंगचा प्रश्न आहे, त्याच्यावरही आज निश्चितपणाने प्लॅनिंग करून काम करावं लागेल आणि सर्वांच्या सहकार्याने साताराला एक नवा चेहरा मोहरा आपल्या सगळ्यांना मिळून नागरिकांना नागरिकांना बरोबर घेऊन द्यावा लागेल. या मुद्द्यावर आपल्याला एक महत्त्वाचा तो मुद्दा आहे.
नगर परिषदेची न नगरपालिका झाली, विस्तारीकरण वाढलं. मग ह्या विस्तारीकरणाच्या अनुषंगानं असणाऱ्या सुविधा ह्या अपुऱ्या पडत आहे. म्हणजे ट्रॉफिकचा प्रश्न असेल, बाकी इतर ज्या ह्या आपल्या जी उपनगरं जी आपल्याला जॉईन झाली तिथल्या सुविधांचा विषय असेल, रस्त्यांचा असेल, ह्या सगळ्यांचं आपल्याला एकत्र बसून तो आराखडा तयार करावा लागेल आणि त्या अनुषंगानं दोन्ही नेत्यांच्या बरोबर बसून आपल्याला ते काम करावं लागेल. कारण ट्रॉफिकचा एवढा जटिल प्रश्न आहे आणि मध्यवर्ती विभाग आपला जो मध्यवर्ती ठिकाण आहे शहराचं ते अजून पूर्वीसारखंच आहे आणि ऐतिहासिक वास्तू तिथंच आहे. मग तिथं जर डेव्हलपमेंट झाल्या तर पर्यटनाच्या दृष्टीनं आपल्याला ते फायद्याचं बी होईल आणि तिथल्या येणाऱ्या अडचणी पर्यटकांना त्या पण दूर होतील.
मी गेले वीस वर्ष दोन हजार एक सालापासून नगरसेवक म्हणून सातत्यानं सदर बाजार भागातून निवडून येतोय आणि माझा जो मतदारसंघ आहे सदर बाजारचा तो असा आहे की निम्म स्लम एरिया आहे, निम्म अगदी उच्चाभ्रू लोक त्या भागात राहतात. तर सगळ्यांच्यात माझं उठणं बसणं आहे. दोन हजार सात साली मी सातारचं नगराध्यक्षपद एक वर्षासाठी मी नगराध्यक्ष उदयन महाराजांनी मला केलं होतं. त्यावेळेस दोन्ही महाराजांची सत्ता साताऱ्यात होती एकत्रित.
आणि ते ते कारभार मी एकदम व्यवस्थित त्याच काळात सातारा शहरातील बरीच मोठी विकास कामं झाली. शाहूकला मंदिराचं नूतनीकरण, दोन्ही शॉपिंग सेंटर जे झाले राजवाड्याला ते त्याच काळात झाले. बरेचसे रस्त्यांची कामं पण त्या काळात झाली. आणि मला विश्वास आहे की आज वीस वर्ष मी सातारा शहरात निवडून सलग येतोय, दोन वेळा मी जनता बँकेतून निवडून आलेलो आहे. त्यामुळे असा कुठलाही भाग शहरातला नाही की जो मला नावानिशी ओळखत नाही. आणि आमच्या फॅमिलीला एक इतिहास आहे. माझे आजोबा सातारचे पहिले आमदार होते. माझे वडील कैलासवासी ॲडव्होकेट ज्ञानेश्वर पाटील प्रख्यात वकील होते. त्यामुळं मला खात्री आहे की दोन्ही महाराजांचा विचार करतील आणि ओपन सीट असल्यामुळे माझा प्रामुख्यानं विचार व्हावा आणि नवीन आयडियाज, नवीन पिढी आमची असल्यामुळे नवीन आयडियाज आणि पक्षाची साथ आणि दोन्ही महाराजांची साथ ही जर असेल तर सातारचं नक्कीच मी विचार करण्यात, विकास करण्यात मला यश येईल अशी मला खात्री आहे.
विजन एकच असणार आहे. अठराशे त्रेपन्न साली सातारा नगरपालिकेची स्थापना झाली. आत्ताच्या घडीला सातारा नगरपालिकेचं बजेट साडेसातशे ते सातशे कोटी आहे. अति भेडसावणारे प्रश्न सर्वसामान्यांना साताऱ्यात कानाकोपऱ्यात अगदी हजारोच्या संख्येनं काच, बामणोली, टापोळा, स्कुबा ड्रायव्हिंग या निमित्तानं अजिंक्यतारा असू द्यात, यवतेश्वर असू द्यात किंवा <clears throat> संग्रहालय असू द्यात, त्या निमित्तानं हजारो लोक येत असतात. तरीसुद्धा खड्ड्यांचा प्रश्न, रस्त्यांचे प्रश्न बऱ्यापैकी सुटलेले नसून अतिशय वाईट परिस्थिती आहे. वड्यांची परिस्थिती बघता अस्वच्छता चांगल्या पद्धतीनं असल्याने अतिशय नाराजी सर्वसामान्य लोकांच्यात उद्भवलेली दिसते. त्याच पद्धतीने सातारा शहराचा चेहरामोहरा बदलण्याच्या दृष्टीने चांगल्या पद्धतीने यश येणार आहे. याचं कारण भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्र राज्यावर आहे. आपणा सर्वांचे लाडकं नेतृत्व श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे हे महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक मंत्री आहेत. आपले दुसरे श्रीमंत छत्रपती उदयनराजे केंद्रात सदस्य म्हणून आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने निधी आणून सातारा शहराचा चेहरामोहरा बदलण्याचा संकल्प भारतीय जनता पार्टीच्या माध्य माध्यमातून होणार आहे. त्या दृष्टीनं चांगल्या पद्धतीनं सातत्य ठेवून सर्वसामान्यांचे नाळ जोडलेली असल्यामुळे, सर्वसामान्यांचे प्रश्न माहीत असल्यामुळे सातारा शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी मला उमेदवारी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मागितलेली आहे, इच्छा व्यक्त केलेली आहे.
मला म्हणजे नगराध्यक्षपदाचा अनुभव आहे. मी मागच्या टर्मलाही दीड वर्ष नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे, त्यामुळे मला बऱ्यापैकी सातारा शहराचा अभ्यास आहे. आता वाढीव हद्दीमध्ये काय काय रिक्वायरमेंट्स आहेत त्याचा अजून काही अभ्यास केलेला नाही, तरी पण आत्ताचे बेसिक नीड्स जे आहेत गरजेचे ते आधी सातारसाठी करून घेणार आहे. रस्ते म्हणा किंवा पाण्याची व्यवस्था, जे आता आपलं चोवीस बाय सात आपण जे त्यांना आश्वासनं पहिल्यापासून देत आलो ते अजून चालू झालेली नाही, तर पहिलं प्रेफरन्स देऊन ती सगळी कामं करून घेणार. नंतर सेकंड स्टेपला ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणा किंवा स्पोर्ट्ससाठी म्हणा, त्याच्या स्पोर्ट्ससाठी मी जास्त प्राधान्य देऊन स्पोर्ट्स डेव्हलपमेंटसाठी एक काम करणार आहे. इंडस्ट्रियलायझेशनचं काम नगरपालिकेच्या ह्याच्यात येत नाही, पण नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही सहकार्य इंडस्ट्रियलायझेशनच्या डेव्हलपमेंटसाठी लागेल तेही मी माझ्या वतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
आज भारतीय जनता पार्टीतर्फे नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांच्या मुलाखती आत्ता चालू आहे. त्यात आज मी सुद्धा मुलाखत दिलेली आहे आणि खासदार उदयनराजे भोसले यां यांच्या व श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनानुसार शहराच्या विकासाच्या दृष्टीनं माझी जे काय पुढची काही आहे, विजन आहे, ते ते मी ह्याच्यात सांगितलेलं आहे. महत्त्वाचा वाहतुकीचा व पार्किंगचा विषय शहराच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे आणि रोजगार निर्मिती, तरुणांना रोजगार हितच कसा मिळेल ह्याच्यावर आम्ही जास्त प्रयत्न करू.